हरिओम. अध्याय चौथा, ओवी क्रमांक एक्कावन्न ते एकोणसाठ. परित्राणाय साधूनां विनाशाय च दुष्कृतां धर्मसंस्थापनार्थाय संभवामि युगे युगे. सज्जनांच्या संरक्षणाकरता, दुर्जनांच्या नाशाकरता आणि धर्माची संस्थापना करण्याकरता मी युगायुगाच्या ठिकाणी अवतार घेतो. ते वेळी आपुल्याचे निकैवारे मी साकार होऊनी अवतरे. मग अज्ञानाचे अंधारे गिळून घाली, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनांकरवी गुढी सुखाची उभवी. दैत्यांची कुळे नाशी, साधूंचा मानू गिवशी, धर्मासी नीतीशी शेज भरी. मी अविवेकाची काजळी फेडूनी विवेकदीप उजळी, तै योगिया पाहे दिवाळी निरंतर. स्वसुखे विश्व कोंदे, धर्मची जगी नांदे, भक्ता निघती दोंदे सात्विकाची. तै पापाचा अचळू फिटे, पुण्याची पहाट फुटे, जै मूर्ती माझी प्रगटे पंडुकुमरा. ऐसे या काजा लागी अवतरे मी युगी युगी, परिहेची ओळखे जो जगी तो विवेकिया.
त्यावेळी भक्तांच्या कैवारासाठी देह धारण करून मी अवतरतो आणि मग अज्ञानरूपी अंधकार पार नाहीसा करून टाकतो. अधर्माची हद्द तोडून टाकतो. दोषांच्या उत्कर्षासंबंधी लिहून ठेवलेलं फाडून टाकतो आणि सज्जनांच्या हातून सुखाची ध्वजा उभारवतो. दैत्यांच्या कुळांचा नाश करतो. साधूंचा गेलेला मान पुन्हा प्रस्थापित करतो आणि धर्म आणि नीती यांची सांगड घालतो. मी विवेकदीपाला आलेली अविचाराची काजळी झाडून तो प्रज्वलित करतो. त्यावेळी योग्यांना निरंतर दिवाळीचाच दिवस उगवतो. तेव्हा सर्व जग आत्मसुखाने भरून जातं. फक्त धर्मच जगात नांदू लागतो आणि भक्तांना सात्विकतेची दोंद येतात. ज्या वेळे अर्जुना माझी मूर्ती प्रकट होते त्यावेळेला पापांचा पर्वत नाहीसा होतो आणि पुण्याचा प्रातःकाल होतो. अशा या कामाकरता मी प्रत्येक युगात अवतार घेतो, परंतु हेच तत्व जो ओळखतो तो ह्या जगात खरा विवेकी होय. जन्म कर्म च मे दिव्यम एवं यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. हे अर्जुना, या प्रकारचे माझे दिव्य जन्म आणि कर्म जो यथार्थ जाणतो तो आपला देह टाकल्यावर पुन्हा जन्माला येत नाही, तो मजप्रत येतो. माझे अजत्वे जन्मणे अक्रियताची कर्म करणे हे अविकार जो जाणे तो परममुक्त. तो चालिला संगे न चळे देहीचा देहा ना कळे मग पंचत्वी तव मिळे माझ्याची रूपी.
मी माझं अजत्व कायम ठेवून जन्मतो, अक्रिय असूनही कर्म करतो. हे माझं अलिप्तत्व जो जाणतो तोच श्रेष्ठ प्रतीचा मुक्त होय. तो व्यवहारात वागला तरी आसक्तीने, अहंकार वृत्तीने वागत नाही. देहधारी असूनही देहभावाला वश होत नाही आणि मरणोत्तर माझ्याच रूपात येऊन मिळतो. हरिओम.